भयंकर जाऊन काहीतरी एक अफाट विनोदी चित्रपट बघतोय, तर तसा हा चित्रपट नाही आहे. हा एका परिस्थितीमध्ये अडकलेल्या या सात मित्रांची गोष्ट आहे. ते अनेक वर्षांपासून जे मित्र आहेत आणि त्यांच्या आयुष्यात एक अशी घटना घडते की ज्यामुळे पुन्हा एकदा ते स्वतःकडे आणि आपल्या आजूबाजूच्या नात्यांकडे बघायला लागतात आणि ह्या सगळ्यांमधनं जो काही गोंधळ उडतो तो म्हणजे हा चित्रपट आहे. उत्तम लिहिलेला, उत्तम दिग्दर्शित केलेला, उत्तम कलाकारांची, तंत्रज्ञांची एक बांधणी असलेला हा चित्रपट आहे. सात, ज्याला आपण म्हणू की कुठलंही याच्यातलं कमी महत्त्वाचं, खूप जास्त महत्त्वाचं असं कुठलंच पात्र नाही आहे, तर हे सगळी सातही पात्र तितकीच महत्त्वाची या चित्रपटात आहेत. आणि त्याच्यातलं एक पात्र पराग नावाचं जे मी करतोय, माझ्या आत्तापर्यंतच्या भूमिकांपेक्षा थोडीशी वेगळी, मी असं म्हणेन की विवेक बेळेचं लिखाण असल्यामुळे जास्त त्याच्या शब्दांवरती, त्या शब्दांमधनं, त्या वाक्यांमधनं नेमकं काय भाव अपेक्षित आहे याच्यावरती विचार करायला लावणारं आणि स्वतःवरती खूप काम करायला लावणारं असं ही व्यक्तिरेखा आहे. आत्ता मी खूप जास्त गोष्टी सांगू शकत नाही कारण त्याच्यातली गंमत निघून जाईल. त्यामुळे याच्यातली कुठली जोडी आहे, कोणा कोणाबरोबर कोण आहे, या सगळ्या गोष्टी पडद्यावरती बघायला जास्त मजेशीर आहे. पण मी एक एक या वर्षातला चांगला चित्रपट केल्याचं समाधान नक्की या चित्रपटामुळे आहे.
खरं गाणे देखील खूप सुंदर झालेत. गाण्यांबद्दल काय सांगाल?
गाण्यांचं संपूर्ण श्रेय याच्यात आपला हा पण आहे ना, वैभव जोशी आणि अजित परब आहे, पण अजून एक ॲग्नल आहे.
ॲग्नल आहे, ज्यांनी एक गाणं शेवटचं केलं आहे आणि अर्थातच शाल्मली गाणं गायलं आहे, अप्रतिम गाणं आहे.
शाल्मलीनी गायलेलं आत्ता गाणं जे व्हायरल होत आहे ते शाल्मलीनी गायलेलं गाणं आहे. आणि मला असं वाटतं की त्या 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 गोष्टीसाठी करेक्ट माणूस मिळणं हे खूप महत्त्वाचं असतं. म्हणजे हे गाणं शाल्मलीसाठीच लिहिलं गेलं होतं, तिच्याच आवाजासाठी लिहिलं गेलं होतं, कारण त्याच्यात जे तिने मजा आणली आहे त्या सगळ्या शब्दांमधनं, त्या चालीमधनं, शब्द इतके सुंदर आणि मजेशीर आहेत, त्याची चालही तितकीच लक्षात राहण्यासारखी आहे आणि त्याच्यात शाल्मलीने स्वतःचे अजून रंग भरले. त्याच्यामुळे मी म्हटलं तसं अनेक गोष्टी जुळून येतात ना, तेव्हा अशी एखादी कलाकृती बनते किंवा घडते. तसं या चित्रपटाच्या बाबतीत आहे.
रसिक प्रेक्षकांना काय आवाहन कराल या निमित्ताने?
मी आवाहन करण्याची खरं तर काही गरज नाही, कारण एकोणतीस तारखेला हा चित्रपट लागल्यानंतर कधी एकदा लागतोय आणि मी बघतोय असं त्यांनी स्वतः ठरवलंय. मी फक्त एवढंच विनंती करेन की एकटे जाऊ नका, जाताना आपल्या मित्रमंडळींना बरोबर घ्या, आपल्या नातेवाईकांना बरोबर घ्या, आपल्या कुटुंबियांना बरोबर घ्या आणि नुसता चित्रपट बघून थांबू नका. जर तो तुम्हाला आवडला तर त्याचा प्रसारही करा आणि जर तुम्हाला काही नाही आवडलं तर हक्काने सांगा.
सर, तोच प्रश्न आपल्या चित्रपटातील तुमच्या भूमिकेबद्दल आणि चित्रपटाबद्दल.
चित्रपटामध्ये मी इथे वरुण हे कॅरेक्टर जे आहे ते कॅरेक्टर करतो आहे आणि अर्थातच आत्ता सुबोध सर म्हणाले त्याप्रमाणे हा एक छान पिसारा आहे, सात सप्तरंग आहेत आणि त्यापेक्षा मला जास्त महत्त्वाचं वाटतं की आम्ही हे जे सगळे कलाकार आहोत ना, यांचं प्रत्येकाचं आपापलं एक बलस्थान आहे. प्रत्येकाने आपापल्या कामामध्ये काही ना काहीतरी एक करून दाखवलं आहे. आता ह्या सगळ्या वेगवेगळ्या पद्धतीच्या लोकांना एका ठिकाणी आणून त्यांना जेल करून त्यांचा एक वेगळा छान रंग दाखवणं ही फार गमतीची गोष्ट होती. आणि मला असं वाटतं की विवेक बेळेच्या लिखाणातनं, आदित्य इंगळेंच्या दिग्दर्शनातनं आणि आमच्या सगळ्यांच्या कामातनं ती प्रेक्षकांपर्यंत फार सुंदर आणि छान पोचेल. पुन्हा सांगायचा मुद्दा म्हणजे या संपूर्ण सिनेमाचं स्क्रिप्ट, ज्या पद्धतीचे संवाद आपण आत्ता ट्रेलरमध्ये पण पाहिलेत, तसंच संपूर्ण सिनेमा तुम्हाला स्वतःला ॲनालाइज करत राहतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे this is a slice of this forty years. म्हणजे हा सिनेमा तिशीपासनं माणूस साठीपर्यंत कोणीही असेल तर एक स्लाइस आहे हा. आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट, पहा पहा आम्हाला हे काहीतरी कळलंय, आम्ही तुम्हाला काहीतरी सांगतो, आम्ही मी दर इंटरव्ह्यूमध्ये म्हणतो, असं अजिबात नसून ह्या मारलेल्या गप्पा आहेत. आम्हाला काहीतरी आमच्या सात जणांमध्ये जे घडलं ते तुमच्याबरोबर शेअर करायचं आहे. इतकं सोपं आहे. कदाचित आमच्या या सात जणांमधले तुम्हीही एक जण असाल, तुमच्या ग्रुपमधलं कोणीतरी असेल, अगदी असाच आहे तो, अगदी अशीच आहे ती, अशा काही कॅरेक्टर्स तुमच्या आजूबाजूला असतील. पण अत्यंत हसत हसत आणि अंतर्मुख आपण जेव्हा होतो तेव्हा आपण काही फक्त दुःखी नसतो. अंतर्मुख होणं याचा अर्थ स्वतःचं स्वतःला काहीतरी उमजणं, सापडणं.
सापडणं.
तर हे करत असताना जर का काहीतरी एक गमतीचा भाग तुमच्यातला तुम्हाला सापडला आणि थोडं स्वतःला धुंडाळता आलं तर तुम्हाला मजाच येणार आहे.
Thank you sir.
Thank you. Thank you.
Thank you.